फार सुंदर कविता आहे. 60-70 वर्षापूर्वी बहिणाबाईंचं पुस्तक नेमकंच आलं तेव्हा त्याचा एवढा गाजावाजा झाला की यशवंतरावांनी सांगितलं, सगळ्या पुस्तकात बहिणाबाईंच्या कविता लावा मुख्यमंत्री म्हणून. सगळ्या अभ्यासक्रमात बहिणाबाईंच्या कविता लागल्या. चित्रपटातल्या लोकांना वाटलं बहिणाबाईंच्या कविता आपण चित्रपटात घेऊयात. अनंत मानेनी एक सुंदर चित्रपट निर्माण केला मानिनी नावाचा. गोव्यातल्या पंडित महादेव शास्त्री जोशींची कथा होती, व्यंकटेश माडगुळकरांनी पटकथा लिहिलेली होती आणि वसंत पवारांसारख्या ग्रामीण जीवनातून आलेल्या लोकसंगीतकारानं त्याला संगीत दिलेलं होतं आणि अतिशय सुंदर गाणी त्याच्यामध्ये बहिणाबाईंच्या 8 कविता घेतलेल्या होत्या. आशा भोसले मोठ्या गायिका होत्या त्या काळामध्ये, त्यांना त्यात गाणी म्हणण्याची संधी मिळाली. एक नवीन गायिका होती रोडे सर, ती म्हणाली मला एखादी संधी द्या. तर एखादा असं भीक वाढल्यासारखं आशा भोसलेनी एक गाणं ठीक आहे हे देऊन टाका तिला असं म्हणून देऊन टाकलं. पुढं असं झालं की आशा भोसलेनी गायलेली 7ही गाणी फेल गेली आणि त्या गायिकेला मिळालेलं एकच गाणं सगळ्यात टॉप आणि लोकप्रिय झालं. त्या गायिकेचं नाव होतं सुमन कल्याणपूर आणि गाणं होतं संसार, जे त्या काळात अत्यंत लोकप्रिय झालं, फार लोकप्रिय झालं. अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर, आधी हाताला चटके तेव्हा मिळते भाकर. अरे संसार संसार खोटा कधी म्हणू नये, राऊळाच्या कळसाला लोटा कधी म्हणू नये. अरे संसार संसार दोन जीवाचा विचार, देतो सुखाला होकार आणि दुःखाला नकार. अरे संसार संसार खोटा कधी म्हणू नये, राऊळाच्या कळसाला लोटा कधी म्हणू नये. या गाण्यातला सुद्धा तासभर बोलता येईल, पण मी बोलणार नाही, फक्त तुम्हाला झलक दाखवली त्या गाण्याची. हे गाणं पुढे अनेक गायकांनी गायलं, अनेक संगीतकारांनी त्याला संगीत दिलं. रोडे सर, तुमचे लाडके विद्यार्थी होते दत्ता चौगुले, त्यांनी पण या गाण्याला चाल दिली होती ना. आमच्या आशा जोंधळीने ते गाणं गायलं होतं. काय सुंदर गाणं गायलं होतं, फारच सुंदर. म्हणजे वसंत पवारांपेक्षा चांगली चाल होती दत्ता चौगुलेची. कशी चाल होती तुम्हाला म्हणून दाखवतो, फक्त एकच त्यातलं कडवं.
अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर, अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर, आधी हाताला चटके, आधी हाताला चटके, तवा मिळते भाकर. अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर, जसा तवा चुल्यावर, जसा तवा चुल्यावर. ही आमच्या चौगुले सरांनी दिलेली चाल या गाण्याची सगळ्यात चांगली चाल होती. पण मराठीतल्या एका मोठ्या संगीतकारानं अत्यंत वाईट आणि फालतू चाल या गाण्याला कशी दिली ती पण तुम्हाला मुद्दाम सांगतो. यशवंत देव नावाचे संगीतकार आहेत, उत्तरा केळकरनी गाणं गायलंय आणि आशय त्या गाण्याचा लक्षात न घेता लोकप्रिय होण्यासाठी लावणीची चाल दिली. अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर, आधी हाताला चटके तवा मिळते भाकर. मोठे संगीतकार, मोठे गायक, पण हे आमचे लहान होते, तालुका पातळीवर होते, प्राध्यापक होते, शिक्षक होते, गाणारे, संगीत देणारे. त्यांना नाही पोचता आलं पुण्या मुंबईपर्यंत, पण सगळ्यात चांगली चाल त्यांनी दिली. ह्या चालीही मुद्दाम सांगितल्या. आणि 29व्या वर्षी बहिणाबाईला वैधव्य आलं तेव्हा लिहिलेली कविता म्हणतो आणि बहिणाबाई थांबतो. आणि माझ्या एक दोन कविता त्या संपल्याशिवाय मला थांबू देत नाहीत हे, त्याच्यामुळं मला त्या पण कविता म्हणाव्या लागतील. शेवटची बहिणाबाईंची कविता मुद्दाम. 29व्या वर्षी जेव्हा वैधव्य आलं बहिणाबाई चौधरींना, तेव्हा बहिणाबाईंनी कविता लिहिली, अरे रडता रडता डोळे भरले भरले, आसू सरले सरले, आता हुंदके उरले. आता ह्याची चाल फार शोकांत आहे आमच्या आशाताईने गायलेली. अरे रडता रडता डोळे भरले भरले, डोळे भरले भरले, आता हुंदके उरले, आसू सरले सरले, माझा मलेच इसावा, आसू सरले सरले, माझा मलेच इसावा, असा आसवा बिगर रडू नको माझ्या जीवा, असा आसवा बिगर रडू नको माझ्या जीवा, रडू नको माझ्या जीवा, तुला रड्याची रे सवय, रडू नको माझ्या जीवा, तुला रड्याची रे सव, रडू हसव रे जरा, त्यात संसाराची चव. रडू हसव रे जरा, त्यात संसाराची चव. संपली नाही कविता. मला सगळी गायची म्हटलं तर मीच रडायला लागेल, म्हणून मी तुम्हाला पुढची कविता म्हणून दाखवते. अरे रडता रडता डोळे भरले भरले, आसू सरले सरले आता हुंदके उरले. आसू सरले सरले माझा मलेच इसावा, असा आसवा बिगर रडू नको माझ्या जीवा. रडू नको माझ्या जीवा, तुला रड्याची रे सव, रडू हसव रे जरा, त्यात संसाराची चव. सांग सांग धरती माता, अशी कशी जादू केली. या धरती मातेला बहिणाबाईनं प्रश्न विचारलाय. सांग सांग धरती माता, अशी कशी जादू गेली, झाड गेलं निंगिनसनी, नवरा निघून गेला, झाड गेलं निंगिनसनी, माग सावली उरली. सावलीच्या रूपात मी माग शिल्लक आहे. सांग धरती माता, अशी जादू कधी झाली का? झाडासोबत सावली गेली पाहिजे, मालक गेले तिच्या सोबत मी गेले पाहिजे, पण झाड गेले निघून आणि सावली मागं राहिली. सांग सांग धरती माता, अशी कशी जादू झाली, झाड गेलं निघीनसनी, माग सावली उरली. नका नका आया बाया, येणाऱ्या आया बाया गळ्याला पडून सारख्या रडू लागल्या. त्या म्हणल्या एक दिवस की आता थांबा, रडू नका. नका नका आया बाया, नका करू माझी कीव, माझं कसं होईल म्हणू नका. नका नका आया बाया, नका करू माझी कीव, झालं माझं समाधान, आता माझा माले जीव. आणि त्या म्हणाल्या, जरी फुटल्या बांगड्या, माझ्या बांगड्या फुटल्यात, जरी फुटल्या बांगड्या मनगटी करतुत, पण माझ्या मनगटात कर्तृत्व अजून शिल्लक आहे. हे त्या काळात 100 वर्षापूर्वी ती बाई सांगते, जरी फुटल्या बांगड्या मनगटी करत उत, तुटे मंगय सुत्तर, मंगळसूत्र तुटून गेले, तुटे मंगय सुत्तर उरे गयाची शपथ, पण माझ्या गळ्याचं इमान आणि शपथ अजून शिल्लक आहे, जरी मंगळसूत्र तुटलं असलं तरी. कुकू पुसल पुसल आता उरलं गोंधण. शेवटची ओळ आहे कवितेची. बहिणाबाई म्हणतात, कुकू पुसल पुसल आता उरलं गोंधण, तेच देईल देईल नसीबाले अवतान, तेच देईल देईल नसीबाले अवतान, तेच देईल देईल नसीबाले अवतान. हे सामर्थ्य या दोन बायांमध्ये होतं, म्हणून बाबांनी मला हा सांधा जोडायला सांगितला. महदंबा ते बहिणाबाई, दोघीही विधवा आणि दोघीही मराठीमधल्या अजरामर. एकीच्या नावानं कवितेचा गाव होतो आहे आणि दुसरीच्या नावानं एक विद्यापीठ झालेलं आहे. जी निरक्षर होती बहिणाबाई चौधरी, जळगावच्या विद्यापीठाला बहिणाबाई चौधरीचं नाव दिले. ती निंदणारी खुरप करणारी बाई होती, पण त्या विद्यापीठाला तिचं नाव दिलं. म्हणून कदाचित बाबांनी मला ह्या दोघींचा सांधा जोडायला सांगितला असावा.
माझ्याही कविता पुष्कळ आहेत, पण शेवटी फक्त दोन कविता मी घेतो आणि थांबतो. पुन्हा कधीतरी पुढच्या वर्षी स्वतंत्र माझ्या कविते.